नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश सत्वे सर, एज्युकेशनिस्ट, संस्थापक संचालक, Aaras Academy of Education and Career या माझ्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन प्रशिक्षण अकॅडमीच्या माध्यमातून मी पुनश्च आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. पदवीधर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कल्पना आहे की एक सुंदर आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या माध्यमातून एक सर्वात मोठी मेगा भरती आपल्याला पाहायला मिळते आणि त्या संदर्भात, त्या जाहिरातीच्या संदर्भात मी आपल्याशी हा संवाद साधत आहे. आपण कोणत्याही शाखेतील पदवीधर असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या माध्यमातून जवळजवळ आठ हजारपेक्षा जास्त जागांसाठी ही मेगा भरती आलेली आहे. तुम्ही कोणत्याही शाखेचे पदवीधर आहात, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, कोणतीही शाखा असू द्या, तर तुम्ही या संधीचा फायदा घ्यावा आणि ही जाहिरात तुमच्या तुमच्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि त्या अनुषंगानं मी आपल्याशी चर्चा करण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, ही जाहिरात म्हणजे तुमच्यासाठी एक पर्वणी आहे. आपण पाहतो की पदवीधर युवक युवतींना वेगवेगळ्या शासकीय नोकऱ्यांमध्ये संधीच्या खूप कमी जागा असतात आणि ह्या संधी मिळवून देण्यासाठी aarasacademy कायम सातत्याने प्रयत्नशील आहे. विशेषतः ratnagiri जिल्ह्यासह संपूर्ण कोकणातील विद्यार्थी मित्रमैत्रिणींसाठी, पदवीधर युवक युवतींसाठी आपण वेळोवेळी अशा वेगळ्या जाहिरातींच्या संदर्भामध्ये या व्हिडिओंच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवत असतो. ही जाहिरात खरंच खूप महत्त्वाची आहे. आठ हजारपेक्षा अधिक जागांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. जसं की आपण म्हणतो की फक्त पदवीधर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, नॉन टेक्निकल ज्याला आपण म्हणतो, स्पेसिफिकली कोणत्याही प्रकारच्या अतांत्रिक पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, युवक युवतींपर्यंत, जे पदवीधर आहेत अशा प्रत्येकापर्यंत आपल्याला पोहोचवता यायला पाहिजे. म्हणून मी आपल्याला विनंती करेन की ही हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही अनेकांपर्यंत पोहोचवा. <clears throat> मित्रांनो, मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी जाहिरात आहे ती आपल्या रेल्वे बोर्डाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीचा प्रसिद्ध दिनांक जो आहे तो शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. आणि मित्रांनो, या पद भरतीसाठीच्या ॲप्लिकेशन सबमिशनची तारीखसुद्धा, ज्याला आपण म्हणतो की सुरुवात, तर ती चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरुवात झालेली आहे आणि निश्चितपणे त्याचा फायदा तुम्ही आम्ही घ्यायला पाहिजे. परंतु मनातल्या काही शंकांचं निरसन करण्यासाठी आम्ही हा छोट्याखानी व्हिडिओ आपल्या समोर ठेवत आहे की ज्याच्यातून तुम्हाला अधिक माहिती मिळून जाईल. मित्रांनो, अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून आणि या भरतीसाठीची अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. मी पुनश्च एकदा आपल्याला एक गोष्ट क्लिअर करतो की जे जे माझे मित्र मैत्रिणी पदवीधर आहेत, ज्यांनी ज्यांनी वेगळ्या शाखेतील पदवीचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, अशा माझ्या ratnagiri जिल्ह्यातील कोकणातील युवक युवतींना मी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो की त्यांनी या संधीचा फायदा निश्चित घ्यायला पाहिजे. कारण आठ हजारपेक्षा आपण नेहमी तक्रार करत असतो की आपल्याला आम्हाला नोकऱ्या नाही आहेत किंवा आपल्याला नोकरी मिळत नाही आहे, आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती दिली जात नाही, म्हणून हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी भरती प्रक्रिया आहे ती पूर्णपणे नॉन टेक्निकल पॉप्युलर असणाऱ्या कॅटेगरीजसाठी आहे. कोणकोणत्या जागा आहेत त्याबद्दल मी तुमच्याशी बोलेनच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठीची अर्ज करण्याची प्रक्रिया चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे आणि त्याची शेवटची तारीख ही तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस असणार आहे. त्यामुळे मी जाणीवपूर्वक आपल्याला ही कल्पना देतोय की ती तारीख आहे जी साधारणपणे तुमच्या लक्षात येईल की आजची तारीख सोळा तारीख आहे, सोमवार दिनांक आज सोळा आहे आणि आज आजही अजून आपल्याकडे खूप चांगला अवधी आहे की ज्याचा आपल्याला फायदा घेता येईल. कोणकोणती पदं आहेत तर ती पदं पदवीधर असणाऱ्या युवक युवतींसाठी असणारी जी पदं आहेत ती कोणकोणती आहेत, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पद किंवा पहिलं पद आहे ते म्हणजे chief commercial cum ticket supervisor हे पद असणार आहे. दुसरं पद म्हणजे स्टेशन मास्टर हे दुसरं पद आहे. तिसरं पद पद म्हणजे गुड्स ट्रेन मॅनेजर हे तिसरं पद आहे. Junior account assistant cum typist हे चौथं पद आहे आणि शेवटचं पद म्हणजे सिनियर क्लर्क कम टायपिस्ट हे पाचवं पद आहे. या प्रत्येक पदासाठी एकूण पाच वेगळी पदं आहेत. या पदांसाठीची जागांची मर्यादासुद्धा निश्चित आहे. साधारणपणे चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरच्या पदासाठी एकूण जागा आहेत एक हजार सातशे छत्तीस. सो आपण ज्याला आपण म्हणतो की खूप मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया सुरू झाली आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या माध्यमातून आणि माझी इच्छा आहे की आपल्या कोकणातल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, युवक युवतींनी या पदासाठी ॲप्लिकेशन करायला पाहिजे. aarasacademy च्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो की या संदर्भात आपल्याला कोणतीही माहिती हवी असेल तर प्रत्यक्ष aarasacademy च्या सेंटरला व्हिजिट करा, अकॅडमीमध्ये व्हिजिट करा. त्यासाठी आवश्यक ती माहिती, त्याचा अभ्यासक्रम, त्यासाठी आवश्यक असणारी तयारी या संदर्भात आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन केलं जाईल. मित्रांनो, स्टेशन मास्टर या पदासाठी एकूण जागा आहेत नऊशे चौऱ्याण्णव. जवळजवळ हजार जागांसाठी स्टेशन मास्टरसाठीच्या पदांसाठीची भरती आहे.
गुड्स ट्रेन मॅनेजर या पदासाठी एकूण तीन हजार एकशे चव्वेचाळीस जागा आहेत आणि ह्या सगळ्या जागा, ही सगळी पदं ही पदवीधर असणाऱ्या युवक युवतींसाठी आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा जाणीवपूर्वक सांगतोय की तुम्ही प्लेन ग्रॅज्युएट आहात, तुम्ही आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, तुम्ही कोणत्याही शाखेतून पदवीधर आहात, तुम्ही Y C M U Yashwantrao मुक्त विद्यापीठातून किंवा मुंबई युनिव्हर्सिटीतून बाहेरून परीक्षा देऊन जरी तुम्ही पदवीधर झालेले असणार, फक्त क्रायटेरिया एकच आहे की तो म्हणजे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे मित्रांनो मैत्रिणींनो असायला पाहिजे. कुठेही मार्क किंवा पर्सेंटेज याचा कुठेही क्रायटेरिया नाही, तुम्ही ती पदवी क्लिअर असणं गरजेचं आहे. मित्रांनो, चौथं पद मी तुम्हाला सांगितलं होतं ते म्हणजे junior account assistant cum typist. तर या पदासाठी एकूण जागांची संख्या आहे एक हजार पाचशे सात. आणि शेवटचं पद आहे ते म्हणजे सिनियर क्लर्क आणि या पदासाठी senior clerk cum cum typist या पदासाठी सातशे बत्तीस जागा आहेत. अशा एकूण आठ हजार एकशे तेरा जागा आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणावर रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या माध्यमातून तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचं एम्प्लॉई होण्याची संधी, सेंट्रल गव्हर्नमेंटचा कर्मचारी होण्याची संधी, शासकीय नोकरींची संधी आपल्या हातामध्ये आहे. मी जाणीवपूर्वक पुन्हा एकदा अगदी मनापासून सगळ्यांना अपील करतो की मुळातच आपल्या मनातली भीती बाजूला करा. ह्या संधीचं सोनं आपल्याला करता यायला हवं. वेळोवेळी अनेक पदांसाठी भरती निघते, अजूनही कितीतरी पदं आहेत वेगळ्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीनं भरती प्रक्रिया चालू आहे, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, पूर्ण माहिती घेत नाही. म्हणून कुठेतरी प्रयत्न aarasacademyच्या माध्यमातून मी करतोय की आपल्यापर्यंत ती प्रत्येक माहिती पोहोचायला पाहिजे. मित्रांनो, सो एकूण जागा या आठ हजार एकशे तेरा जागा आहेत आणि फक्त पदवीधर असणाऱ्या युवक युवतींना आपली ॲप्लिकेशन या पदासाठी करता येईल आणि यासाठी ॲप्लिकेशन करण्याची प्रक्रिया प्रोसेस सुरू झाली आहे. ती म्हणजे शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून ती तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत, म्हणजे अजूनही आपल्या हातामध्ये पूर्ण पंचवीस दिवस आहे. आवश्यक ती कागदपत्र गोळा करून तुम्ही आम्ही ऑनलाईन जे ॲप्लिकेशन आहे ते सबमिट करायला हवं. आणि जाणीवपूर्वक बोलतो की त्यासाठी तुम्हाला कोणतीही शंका असेल तर तुम्ही aarasacademyच्या सेंटरला जे आपल्या जयस्तंभ ratnagiri या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता, वैयक्तिक येऊ शकता. टेलिफोनिक प्रत्येकाला मार्गदर्शन करणं अशक्य आहे, त्यामुळे निश्चितपणे तुम्ही या, तुम्हाला त्यासाठी आवश्यक असणारी सगळा सह सगळं सहकार्य तुम्हाला दिलं जाईल. पात्रता काय आहे तर मी वेळोवेळी सारखं सारखं तुम्हाला सांगतोय, तुम्ही भारतीय नागरिक आणि एकमेव पात्रता ती म्हणजे तुमच्याकडे पदवी असणं आवश्यक आहे. मित्रांनो, जाणीवपूर्वक परत एकदा क्लिस्टर क्लिअर करतो, पाच वेगवेगळी पदं आहेत, तुम्ही पाचही पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. फक्त शेवटची दोन पदं जी आहेत ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं junior account assistant cum typist किंवा सिनियर क्लर्क कम टायपिस्ट या दोन्ही पदांसाठी पदवीबरोबरच तुमच्याकडे मराठी आणि हिंदीचा म्हणजे मराठी आणि इंग्रजी या माध्यमातलं टायपिंगचा कोर्स तुमचा पूर्ण झालेला पाहिजे, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे. पण ज्यांच्याकडे पदवी आहे, ज्यांच्याकडे टायपिंगही आहे, अशी प्रत्येक व्यक्ती पाचही पदांना वेगळ्या पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकणार आहे आणि ज्यांच्याकडे फक्त पदवी आहे त्या वरील तीन पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. सो मित्रांनो, this is the biggest opportunity for your career. तुम्ही तुमच्या आयुष्याला, तुमच्या जीवनाला एक उत्तम आकार देण्याची संधी आहे आणि त्याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. वयाची अट काय आहे? प्रामुख्याने आपल्या मनात खूप साऱ्या शंका असतात. तर वयाची अट म्हणजे सांगायची झाली तर कमीत कमी वय अठरा आणि जास्तीत जास्त वय छत्तीस ही वयाची अट आहे. साधारणपणे छत्तीस वय असणारी प्रत्येक युवक युवती या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकेल. यातही वयाच्या अट अटीसाठी शिथिलता आहे. प्रामुख्याने जे ओबीसी कॅटेगरीमध्ये आहेत आणि ज्यांच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे अशी प्रत्येक व्यक्तीला तीन वर्षासाठीची अधिकची वयाची शिथिलता आपल्याला पाहायला म्हणजे म्हणजे ती व्यक्ती ओबीसी कॅटेगरीमधील व्यक्ती जिच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे अशी व्यक्ती एकोणचाळीस वयापर्यंत ॲप्लिकेशन करू शकणार आहे. सो पुन्हा एकदा मी सर्व गृहिणींना, महिलांना, मुलींना की ज्या पदवीधर आहेत, ज्यांच्याकडे हे क्वालिफिकेशन आहे आणि ज्या एकोणचाळीस वयापर्यंत आहेत आणि ज्यांना हे ॲप्लिकेशन करता येईल, तर त्यांनी या संधीचं सोनं केलं पाहिजे. एस सी एस टी प्रवर्गातील युवक युवतींसाठी पाच वर्षाची वयाची शिथिलता आहे, म्हणजे त्यांच्याकडे छत्तीस प्लस पाच म्हणजे एकेचाळीस वयापर्यंत ते काय करू शकतील, या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकतील. किंवा त्याही पलीकडे जाऊन एक्स सर्व्हिसमॅन असेल तर त्यांनासुद्धा वयाची शिथिलता आहे. So as per the advertisement of R R B railway recruitment बोर्डाची जी जाहिरात आहे त्यानुसार विचार केला तर माझ्या युवक युवतींना खूप मोठी संधी आहे. आठ हजार एकशे तेरा जागा रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या माध्यमातून निघालेल्या आहेत आणि त्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, मी थोडं पुढे घेऊन जातो. ह्याच्यासाठीची जी भरती प्रक्रिया राबवली जाईल यासाठी तीन टप्प्यातील ती भरती प्रक्रिया असेल. प्रामुख्याने तीन टप्पे असतील. एक म्हणजे first stage computer based test, second stage computer based test आणि तिसरी टप्पा जो आहे तो पुढच्या दोन पदांसाठी ज्यांच्याकडे टायपिंग किंवा कम्प्युटरचं नॉलेज आहे अशांसाठीचं स्किल टेस्ट घेतली जाईल. आणि सगळ्यात शेवटी जे ॲज ऑलवेज तुमच्या डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन आहे किंवा तुमचं मेडिकल एक्झामिनेशन आहे, अशा काही टप्प्यातून आपल्याला पार जायचं आहे. परंतु साधारणपणे या भरतीसाठीचा अभ्यासक्रम तपासला साधारणपणे या भरतीसाठीचा अभ्यासक्रम तपासला तर तुमच्या असं लक्षात येईल की अत्यंत सामान्यातली सामान्य विद्यार्थीसुद्धा, युवक युवतीसुद्धा या परीक्षेला सामोरं जायला हरकत नाही. एक सामान्य बुद्धिमत्तेचा विद्यार्थीसुद्धा, युवक युवतीसुद्धा या परीक्षेला सामोरं जाऊ शकतो आणि एक उत्तम यश संपादित करू शकतो. Aaras academy of education and career या माझ्या अकॅडमीचा प्रामुख्याने उद्देश असा आहे की आपल्या कोकणातील मुलं अशा महत्त्वाच्या संधींना कुठे बाजूला राहता कामा नये, त्यांनीसुद्धा ह्या पदाचा विचार केला पाहिजे, त्यांनी ह्या भरतींचा विचार केला पाहिजे. म्हणून मित्रांनो, पुनश्च एकदा रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या माध्यमातून, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या माध्यमातून, मिनिस्ट्री ऑफ रेल्वेच्या माध्यमातून आठ हजार एकशे तेरा जागांसाठीची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्ही फक्त पदवीधर असाल तर युवक युवतींनो, तुमच्यासाठी ही अत्यंत सोन्यासारखी संधी आहे. गणपती बाप्पा पावला असं आपण म्हटलं तरी चालेल. तुम्ही निश्चितपणे या भरतीचा विचार करायला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थींपर्यंत, विद्यार्थिनी विद्यार्थिनींपर्यंत पोहोचवा, युवक युवतींपर्यंत पोहोचवा. माझी आपल्याला रिक्वेस्ट आहे, या संदर्भात, या जाहिरातीच्या संदर्भात, याच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये किंवा या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील, कोणतीही क्वेरी असेल, मी तुम्हाला आव्हान करतो की तुम्ही Aaras academy of education Ratnagiri इथे प्रत्यक्ष संपर्क करा, अकॅडमीमध्ये या, तुम्हाला त्याची संपूर्ण डिटेल दिली जाईल. इव्हन तुम्हाला मला सांगायला आवडेल की यासाठी आपण भरती प्रक्रियेसाठी आवश्यक असणारी तयारी, ज्याला आपण म्हणतो रिटन एक्झामिनेशन, ज्याला आपण कम्प्युटर बेस्ड जी टेस्ट घेतली जाणार आहे, त्यासाठीची विशेष बॅच आपण ऑलरेडी सुरू कर, कर, करत आहोत आणि त्यासाठी सुद्धा आपण त्याची माहिती घ्यायला निश्चितपणे येऊ शकता, त्याचा फायदा घेऊ शकता. मला खात्री आहे की ज्याची मानसिकता यासाठी तयार आहे, ज्याला या अशा संधींचं सोनं करायचं आहे, त्या प्रत्येक युवक युवतींना मी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो. मित्रांनो, मैत्रिणींनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या माध्यमातून केवळ पदवी असणाऱ्या युवक युवतींसाठी आठ हजार एकशे तेरा जागांची नॉन टेक्निकल पदांसाठीची भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यांची पदाची नावं पुन्हा एकदा मी सांगतो. Chief commercial cum ticket supervisor या पदासाठी एक हजार सातशे छत्तीस जागा आहेत. स्टेशन मास्टर या पदासाठी नऊशे चौऱ्याण्णव जागा आहेत. गुड्स ट्रेन मॅनेजर या पदासाठी तीन हजार एकशे चव्वेचाळीस जागा आहेत. Junior account assistant cum typist या पदासाठी एक हजार पाचशे सात जागा आहेत आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट या पदासाठी सातशे बत्तीस जागा आहेत. आणि याचा आपण या इतक्या मोठ्या प्रमाणावर आठ हजार एकशे आठ हजार एकशे तेरा जागांसाठीच्या या भरतीसाठी आपण निश्चितपणे याचा लाभ घेतला पाहिजे, याचा फायदा घेतला पाहिजे. थांबून चालणार नाही, खूप चांगली संधी आहे. केवळ पदवी इतकाच क्रायटेरिया असणाऱ्या या संधीचा आपण फायदा घ्या. मी पुनश्च एकदा Aaras academy of education and career Ratnagiri या माझ्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन प्रशिक्षण अकॅडमीच्या माध्यमातून कोकणातील ratnagiri, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यातील माझ्या युवक युवतींना मनापासून आवाहन करतो की त्यांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त युवक युवक युवतींपर्यंत शेअर करावा. मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.